महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जादा पैशाचे आमिष दाखवून देत होते खेळण्यातील नोटा, पोलिसांनी असा केला पर्दाफाश. पैसे दुप्पट करून फसवणूक करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश. कापूरबावडी पोलिसांनी खेळण्यातील 500 रुपयांच्या 360 बंडल नोटा आणि 38 बनावट सोन्याची बिस्किटे जप्त करून जादा पैशांच्या आमिषाने फसवणूक करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला. जादा पैशाचे आमिष दाखवून नागरिकांना खेळण्यातील नोटांचे बंडल देऊन नागरिकांची फसवणूक करणाऱ्या एकाला ठाणे पोलिसांनी अटक केली. संजय कुमार भारती वय 41 असे फसवणूक करणाऱ्याचे नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून खेळण्यातील नोटांचे 500 रुपयाचे 360 बंडल, 38 बनावट सोन्याची बिस्किटे आणि दुचाकी असा मुद्देमाल जप्त केला आहे. ठाण्यात राहणाऱ्या एका तरुणाला एका व्यक्तीने संपर्क साधून 1 लाख रुपये दिल्यास पुढील 3 आठवड्यात 3 लाख रुपये मिळतील अशी बतावणी केली होती. तरुणाला संशयास्पद वाटल्याने त्याने या प्रकरणी कापूरबावडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून कापूरबावडी पोलिसांनी प्रकरणाचा तपास सुरू केला. बनावट नोटा घेऊन आरोपी हे 3 नोव्हेंबरला साकेत बाळकुम मार्गावर येणार असल्याने पोलिसांनी सापळा रचला. त्यानंतर पथकाने संजय कुमार भारती याला ताब्यात घेतले, परंतु त्याचा साथीदार तेथून पळून गेला. पोलिसांनी घटनास्थळावरून तसेच त्याच्या घरातून खेळण्यातील नोटांचे 500 रुपयांचे 360 बंडल, 38 बनावट सोन्याची बिस्किटे आणि दुचाकी असा मुद्देमाल जप्त केला. आरोपींनी किती नागरिकांची फसवणूक केली आहे याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. कारवाईत ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, उपायुक्त प्रशांत कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त मंदार जवळे, तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण माने, कापूरबावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंजुषा बोंगळे, पोलीस निरीक्षक संदीप धांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश पुराणिक, उपनिरीक्षक संकेत शिंदे सहित त्यांच्या पथकाने केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, ठाणे.